बंधुवर्ग करणे हे आपुले म्हणजे सर्व जगाचा बंधुवर्ग करणे. बंधूंचे मिळणे मधुर हे बंधूंचे मिळणे. जरी देव पाहिजे इथेच तरी तो भक्ता
सर्व काही तुझ्यापासून प्राप्त होते, तुझ्याच हातून प्राप्त झालेले आम्ही तुला देत आहोत. ही धर्मदाने व अर्पणे जी तुझ्या पवित्र मेजावर आम्ही स्वहस्ते सादर करीत आहोत, त्यासहित आम्ही आपणाला अर्पून तुझ्या सेवेकरिता तूच प्रथम ईश्वराला सादर करीतो, त्यांचा तू स्वीकार कर असे आम्ही तुला नम्रपणे विनवितो, येशू ख्रिस्त आमचा प्रभू याच्याद्वारे. आमेन. कृपया सर्वांनी बसावं. यावेळेस मध्यस्थीची प्रार्थना सन्माननीय डी वाय भालेराव साहेब करतील.
मध्यस्थीच्या प्रार्थनेमध्ये आदर सन्मान याच्यात तू बांधावं एवढी आम्ही तुला नम्रतेची विनंती आणि प्रार्थना करतो. हे प्रेमळ प्रभू, तुझी सेवा करत असताना ज्या ज्या ठिकाणी अनेक कठीण प्रसंगाला तुझ्या सेवकांना सामोरे जावं लागतं प्रभू, त्यांच्या जवळ आम्ही नसतो, परंतु आमचा विश्वास आहे प्रभू की तू त्यांच्या जवळ असतोस. तुझ्या उपस्थितीमध्ये प्रत्येक गुडघा जो तुझ्या नावात टेकला जातो, प्रत्येक जीवा तुझ्या नावाने बोलली जाते, त्या प्रत्येक जीवेला, त्या प्रत्येक गुडघ्याला, त्या प्रत्येक कमरेला तुझ्या सामर्थ्याच्या द्वारे तू स्थिर कर आणि तुझी सेवा या देशात करत असताना प्रत्येकाला पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने बलसंपन्न कर असे मी तुला विनंती आणि प्रार्थना करतो. तद्वतच हे प्रभू, आम्ही तुझ्याकडे मध्यस्थीची याचना करतो की उत्तर भारतीय महामंडळ हे तुझ्या सेवेमध्ये आणि तुझ्या वचनासाठी रुजलेलं एक बीज होतं प्रभू.
पापांची क्षमा करून तुम्हास त्यापासून मुक्त करो. सर्व सदाचरणास तुम्हास स्थिर व दृढ करो आणि तुम्हास सनातन जीवनाप्रत नेवो. आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे.
आपण आपल्या प्रभू जो ईश्वर त्याचे उपकार स्तुती करू. हे खरोखर योग्य, उचित आणि आमचे कर्तव्य कर्म आहे.
आमेन.
मराठवाडा डायसिसन काउन्सिलचं 9वे अधिवेशन 16 आणि 17 मे रोजी क्राइस्ट चर्च औरंगाबाद या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आजच्या पहिल्या दिवशी भक्ती झालेली आहे. भक्तीमध्ये प्रभुभोजन विधी पण पार पडलेला आहे. आता त्यानंतर सर्वांची हजेरी होऊन अधिकृत अधिवेशन अधिकृत झाल्याची घोषणा करण्यात येईल. त्यानंतर नॉमिनेशन कमिटीची नियुक्ती करण्यात येईल. हा आजचा दिवसाचा कार्यक्रम असेल. उद्या 17 दिनांक 17 रोजी सकाळी परत भक्ती होईल आणि सर्व मंडळाचे अहवाल घेण्यात येतील. त्यानंतर नॉमिनेशन कमिटीची स्थापना होईल पुन्हा आणि नॉमिनेशन कमिटीचा रिपोर्ट येऊन यामध्ये मराठवाडा धर्मप्रांताचे उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि कार्यकारिणी सदस्य यांची नियुक्ती होईल. हा सर्व कारभार लोकशाही पद्धतीनं होतो, लोकशाही पद्धतीने इलेक्शन होतं आणि ह्या सर्व कमिट्या, वेगवेगळ्या कमिट्यासुद्धा उद्याच्या अधिवेशनात अपॉइंट केल्या जातील आणि ह्या कमिट्याद्वारे मराठवाडा डायसेसन काउन्सिलमध्ये जवळपास 33 पास्टरेट आहेत, त्यामध्ये हे मंडळाचं कार्य चालतं. अशा प्रकारचं हे अधिवेशन उद्या संध्याकाळी 5 वाजता संपन्न होईल.
अधिवेशन
हे 9वं अधिवेशन आहे.
याच्या
या आधीचं 8वं अधिवेशन सुद्धा औरंगाबाद या ठिकाणी झालं. 7वं अधिवेशन सुद्धा जालना या ठिकाणी झालं.
अधिवेशनामध्ये काही ठराव पारित करण्यात येणार आहे?
हो, अधिवेशनामध्ये ठराव पारित करण्यात येतात. चर्च विशेष कार्य, सामाजिक, धार्मिक आणि वैद्यकीय शिक्षण क्षेत्रामध्ये योगदान देण्याचं काम ह्या मराठवाडा डायसिसन काउन्सिलतर्फे होतं आणि याला अनुसरूनच ठराव घेतले जातात.
याच्यामध्ये काही राजकीय नेत्यांना वगैरे काय निमंत्रित केलंय का काही?
नाही, आम्ही कुणालाही राजकीय नेता किंवा अजिबात कुणालाही आमंत्रित केलेलं नाही. आमच्या संस्थेचे जे लोक हेड ऑफ the department असतात, जे संस्था चालक असतात आणि ज्यांचं मराठवाडा धर्मप्रांताला नेहमी योगदान होतं, अशा लोकांनाच आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. त्यामध्ये राजकीय व्यक्ती कुणीही नाही.
हे अधिवेशन घेण्याचा नेमका उद्देश काय?
हे अधिवेशन चर्च ऑफ नॉर्थ इंडियाची जी आमची घटना आहे, जे बायलॉज आहे, त्यानुसार दर 3 वर्षाला हे अधिवेशन घेतलं जातं. चर्च ऑफ नॉर्थ इंडियाची घटना ही लोकशाहीप्रमाणे या घटनेचं कामकाज चालतं आणि त्या घटनेला अनुसरून ती दर 3 वर्षाला अधिवेशन घेणं बंधनकारक असतं.
समाजाचे काही प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नावर अधिवेशनामध्ये काही चर्चा वगैरे होते का?
या बाबतीत सभागृहामध्ये चर्चा होते. सभागृहामध्ये या बाबतीत प्रार्थना केली जाते की संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये शांतता निर्माण व्हावी, सर्व समाजानं, सर्व लोकांनी बंधुभाव, प्रेम जपावा आणि त्यासोबतच देशासाठी देशाचे पंतप्रधान, देशाचं मंत्रिमंडळ, राष्ट्रपती या सर्वांसाठी अधिवेशनामध्ये प्रार्थना केली जाते. देशाच्या समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. त्याचप्रमाणे विशेषतः देशामध्ये शांतता नांदावी यासाठी प्रार्थना केली जाते.
चालेल. आपलं नाव सर?
माझं नाव डॉक्टर लाल बहादूर कांबळे. मी मराठवाडा डायसेसन काउन्सिलचा सचिव आहे आणि माझ्यासोबत जे आहेत आमचे मराठवाडा डायसेसन काउन्सिलचे बिशप राईट रेव्हरंड प्रकाश पाटोळे साहेब आहेत.
या दुपारच्या वेळेस मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे. आज आमची 9वी सर्वसाधारण सभा या क्राइस्ट चर्च छावणी येथे घेण्यात येत आहे. आत्ताच आमची धार्मिक सभा संपलेली आहे आणि त्यानंतर या महासभेचं वार्षिक आंदोलन आम्ही सादर करीत आहोत. आणि या सभेसाठी औरंगाबाद, परभणी, जळगाव आणि जालना या सर्व भागातून जे जे आमचे प्रतिनिधी आहेत, जिथे जिथे आमचे चर्चेस आहेत, त्या सर्वांना आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. आणि या अधिवेशनाद्वारे प्रत्येकाला लहान लहान जबाबदाऱ्या आम्ही सोपवित आहोत. चर्चेसने काय करायचं, मंडळांनी काय करायचं आहे, कोणाला कुठली सेवा दिलेली आहे, हे आम्ही या अधिवेशनामध्ये ठरवणार आहोत.
हे 9वे अधिवेशन आहे. यापूर्वी 8 अधिवेशन झाले, ते कुठं कुठं झाले आणि त्याचा आउटपुट काय आहे नेमकं?
उमेश रानडे.
हे माझं पहिलेच अधिवेशन आहे, कारण माझी आत्ताच बदली झालेली आहे 7 महिन्यापूर्वी.
समोरचे
याच्या अगोदरचे जे अधिवेशनं झालेली आहेत ते आमची सेक्रेटरी बहुतेक सांगतील. Thank you.